नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, जलसंपदा विभागाच्या निकालाबाबत विद्यार्थ्यांचे सर्व डाऊट आज या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर होणार आहेत. आचारसंहितेमध्ये result लागू शकतो का? आचारसंहितेमुळे रिझल्टवर काय परिणाम होईल, ही सर्व डिटेल माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. संबंधित विभागाकडून माहिती मिळालेली आहे, आचारसंहितेमध्ये तुमचा result लागू शकतो. बरेच विद्यार्थ्यांचा डाऊट होता की आचारसंहितेमध्ये result लागणार की नाही, तर आचारसंहितेमध्ये तुमचा result लागू शकतो, परंतु तुम्हाला आचारसंहितेमध्ये जॉईनिंग दिली जाणार नाही. आचारसंहिता झाल्यानंतर तुम्हाला जॉईनिंग दिली जाईल. बघा विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरती दोन हजार तेवीस यांना आचारसंहितेमध्येही जॉईनिंग दिली जात आहे. तशी त्यांनी निवडणूक आयोगाकडून परमिशनही घेतलेली आहे. जर जलसंपदा विभागाने निवडणूक आयोगाकडून जर परमिशन घेतली, ती जर त्यांनी मान्य केली, तर आपल्यालाही आचारसंहितेमध्ये निकाल लावून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर जॉईनिंग दिली जाईल. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व आता WRD डिपार्टमेंटवर अवलंबून आहे. जलसंपदा विभागाबाबत नवीन अपडेट मिळाल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. त्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.